जयसिंगपूर मुख्याधिकारी यांची भूमिका संशयास्पद, कृती समितीचा आरोप. शहरातील सार्वजनिक रस्त्यांवरील फुटपाथवरील अतिक्रमण काढून ते नागरिकांसाठी खुले करण्याची मागणी सर्वपक्षीय कृती समितीकडून करण्यात आली होती. मात्र नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांनी या निवेदनातील मुख्य मागणीला बगल देत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील बंद हातगाडीवर कारवाई करून अतिक्रमण हटवले असा दिखावा केल्याचा आरोप समितीकडून करण्यात आला आहे. यावर समितीने तीव्र नाराजी व्यक्त करत जखम पायाला मलम डोक्याला लावल्यासारखी मुख्याधिकाऱ्यांची कारवाई आहे अशा शब्दात टीका केली. कृती समितीचं म्हणणं आहे की क्रांती चौक ते बौद्धविहार या नगर परिषद हद्दीतील अतिक्रमण काढण्याची स्पष्ट मागणी निवेदनात होती, परंतु मुख्याधिकारी यांनी ती मागणी सोडून इतर विभागाच्या हद्दीतील अतिक्रमणावर कारवाई केली आहे. ही जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असून केवळ आपली प्रतिमा वाचवण्यासाठी आणि जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा दिखावा करण्यात आलेला आहे असं समितीने म्हटलेलं आहे. मुख्याधिकारी श्रीमती गवळी आणि जयसिंगपूर नगर परिषदेच्या कारभारात जनतेच्या प्रश्नांपेक्षा विशिष्ट राजकीय गटाच्या मर्जीनुसार काम करत असल्याचा समितीचा आरोप आहे. त्या सध्या प्रशासक म्हणून काम पाहण्याऐवजी राजकीय प्रवक्त्या असल्यासारख्या वागत आहेत. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत याचा फायदा विशिष्ट गटाला मिळावा यासाठीच कारभार केला जातो आहे असं समितीने स्पष्ट केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.